काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये आज मी प्रवेश करतो आहे आणि हे करत असताना खरंतर देशाचे नेते सन्माननीय नरेंद्र मोदी असतील राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र देवेंद्र फडणवीस असतील यांचा विकासाचा जो वेग बघता आज गेल्या पंधरा बारा दहा ते बारा वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची देशामध्ये सत्ता आहे आणि हे करत असताना सर्व करत असताना प्रवाहामध्ये हे विकासाची जर गंगा देशामध्ये वाहते आणि महाराष्ट्रामध्ये वाहते ते जर प्रभागामध्ये मला वाटतं भारतीय जनता पार्टी शिवाय कोणताही पर्याय नाही माध्यमातून सांगू इच्छितो इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जो काही जी काही जबाबदारी माझ्यावर देईलपणानं मी सन्मानपूर्वक आणि अतिशय प्रमाणिकपणे या ठिकाणी पार पाडेल अशिवाय तो आधीच न बोलता मी बोलण्यापेक्षा काम अधिक करणारा माणूस आहे आणि ह्या आणि माझी विचार समजतो जय हिंद